पूर्वीही सभागृहामध्ये, सभागृहाच्या बाहेर त्यांनी सांगितलेले आहे, त्याचे पुरावे आहेत त्यांच्याकडे आणि त्याच्यामुळे विरोधक आपलं निरनिराळ्या प्रकारचा आरोप म्हणून काही मांडत असतील. माननीय मुख्यमंत्र्यांनी योग्य ते अतिशय ठोस अशा प्रकारचं उत्तर दिलेलं आहे की असं कोणीही काही करत असेल तर ते कदापि सहन केलं जाणार नाही. आणि त्याच्यामुळे आता राजकारणाचा भाग म्हणून जर कोणी करत असेल तर त्याला काही आमचा पण इलाज नाही.
भाजपचे आमदार संजय केळकर सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे. कल्याणमध्ये मराठी माणसावरती हल्ल्याची एक घटना घडलेली आहे. तुम्ही या जिल्ह्यातून येता. विरोधकांचं असं म्हणणं आहे की या माध्यमातून मुंबई, Maharashtra अमराठी व्यक्तींच्या घशात घालण्याचा डाव आहे. कसं बघता या?
कसं आहे की सभागृहात देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी योग्य ते अतिशय ठोस अशा प्रकारचं उत्तर दिलेलं आहे की असं कोणीही काही करत असेल तर ते कदापि सहन केलं जाणार नाही. आणि त्याच्यामुळे आता राजकारणाचा भाग म्हणून जर कोणी करत असेल तर त्याला काही आमचा पण इलाज नाही. परंतु इतकं ठोसपणे, अतिशय खंबीरपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहातच त्या विषयामध्ये दिलेलं आहे आणि कारवाईचे देखील आदेश दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे उगाच हे जे होत असेल ते चुकीचं आहे, ते समर्थनीय नाही आहे, निषेधार्थ आहे. जर असं कोणी हे करत असेल मराठी माणसाला, मराठी बांधवांना, हा Maharashtra मराठी माणसाचा आहे, पण त्याचं उगाचच कोणी काही करत असेल, आता त्यांनी सगळ्या प्रकारचा आदेश दिले, स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे खरा तो विषय जो आहे तो
बीड आणि परभणीच्या घटनेवरून घटनेला जे मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय तिला त्याच्यावरती विरोधकांनी असमाधान व्यक्त केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांकडून आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न होतो.
नाही. काही अनेक गोष्टी ज्या असतात ते न्यायप्रविष्ट पण असतात, काही अजून तपासाचे विषय असतात आणि त्याच्यामुळे लगेच काहीतरी आपला आरोप करून मोकळं व्हायचं. अतिशय सुस्पष्टपणे सरकारच्या माध्यमातून आणि माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे, त्याचं पूर्णपणे कार्यवाहीचं सुद्धा देखील त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, कोणाचाही मुलाहिजा ठेवणार नाही हे देखील सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला नाही वाटत नाही सबंध Maharashtra तल्या जनतेला समाधान वाटेल अशा प्रकारचं त्यांनी सुस्पष्ट, कोणाचाही काही हे करण्याचा काही प्रश्नच येत नाही त्यामुळे. पण ज्या गोष्टी ज्या आहेत त्या तपासाच्या अंतर्गत चालू आहेत, तर त्या गोष्टीसुद्धा तुम्ही म्हणाल की आत्ताच आम्हाला सांगून टाका, तर असं होत नाही. शेवटी न्याय ती प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेच्या माध्यमातून निर्णय घेतले जातात.
परवा शहरी नक्षलवाद विरोधात एक विधेयक मांडण्यात आलेलं विधानसभेत आणि विधान परिषदेत. मला वाटतं की या विधेयकाच्या माध्यमातून शहरी नक्षलवादाचा बिमोड करता येईल.
निश्चितपणे त्याची योग्य पद्धतीने बिमोड करण्याची प्रक्रिया सुरू करता येईल. कारण त्याच्यामध्ये ते पण दिलं गेलेलं आहे की ज्या संस्था संघटना आहेत की ज्यांनी आता या भारत जोडो अभियानामध्ये देखील त्यांनी समर्थन दिलं होतं आणि त्याच्यामुळे त्या जर तुमचं नाही आहे तर तुम्हाला घाबरायचं काय कारण आहे? आणि त्याच्यामुळे सुस्पष्ट अशा प्रकारचं ते विधेयक आहे आणि त्याच्यामध्ये कुठलाही काही गैर नाही. या देशाला किंवा या दे मातीला कोणी तोडण्याचा जर प्रयत्न करत असेल निरनिराळ्या संस्थांच्या मागा आधार घेऊन, तर ते कदापि सहन करता कामा नये आणि त्याच्याकरता हे सुस्पष्टपणे त्याचा उपयोग होईल.
फॉरेन फंडिंगच्या संदर्भात काल Devendra Fadnavis आंनी गौप्यस्फोट केला, मात्र मागच्या अडीच वर्षात गृहमंत्रीपद त्यांच्याकडे होतं, तेव्हा या व्यक्तीवरती कारवाई का गेली नाही, का केली गेली नाही असं विरोधकांचा आरोप.
नाही नाही आधीही त्यांनी सांगितलं होतं, असं काही नाही की अडीच वर्षानंतर केलेलं आहे. पूर्वीही सभागृहामध्ये सभागृहाच्या बाहेर त्यांनी सांगितलेले आहे, त्याचे पुरावे आहेत त्यांच्याकडे आणि त्याच्यामुळे विरोधक आपलं निरनिराळ्या प्रकारचा आरोप म्हणून काही मांडत असतील, परंतु त्याच्यामध्ये कुठेही काही तथ्य मला वाटत
मुंबई काँग्रेसच्या कार्य कार्यालयावरती काल भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी हल्ला केलेला होता. यावरून गृह विभागावरती आरोप केले जात आहेत की राज्याची कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे.
नाही. कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा प्रश्न येत नाही. स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पोलीस त्यांचं काम करतील, कोणालाही कोणी पाठीशी घालण्याचा प्रश्न येत नाही आणि त्या दृष्टीने कार्यवाही सुद्धा सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळे का कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे हे या म्हणण्यामध्ये कुठलंही काही तथ्य नाही.
धन्यवाद सर MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते भाजपचे आमदार संजय केळकर. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, Nagpur.